नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले स्वागत आहे. हे बघा, आज मी 4 ते 5 आंब्याचा तुम्हाला साठा बनवून दाखवते. साठा म्हणजेच आंब्याची पोळी, जी व्यवस्थित आपण आता हे 4 आंबे किंवा 5 आंबे घेऊन मी आता ही साठा करणार आहे. आता हे व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले. यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये, त्यामुळे मी पुसून घेतले. आता आपण हे कापून यातला गर काढून घेऊया आणि साठा करायला घेऊया. हे बघा, प्रथम आपण हे देठ काढून घ्यायचा. हे बघा, आता मी आंबा त्या भांड्यातच कापते, जेणेकरून रस आहे तो पण कापता कापता या भांड्यामध्ये जाईल. तुम्ही साल सोलून पण काढून घेऊ शकता, पण कधी आंब्या खराब असला काय असला तर अशा प्रकारे तुम्ही कापून घ्यायचा. अशा प्रकारे केलं ना का पटकन निघून जातात. साल काढायला थोडा वेळ लागतो, कापून केलं का पटकन होतं का. अशा प्रकारे आपण हे सर्व यातला गर आहे ना तो अशा प्रकारे काढून घ्यायचा. सर्व साल पूर्ण सालाचा साफ चमच्याने साफ करून घ्यायचा. हे बघा, असं पटकन निघलं जातं. आणि आपल्याला खराब आहे की नाही ते पण कापल्यामुळे करतात. तुम्ही साल सोलत बसलात आणि आतमध्ये नंतर खराब निघाला तर प्रथम काय करायचं, कापूनच घ्यायचं. आणि मग अशा प्रकारे आता मी हे जे बाकीचे सर्व आंबे आहेत ते तर अशा प्रकारे सर्व गर काढून घेते. हे बघा, आता आपण हा आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी हे 6 आंबे घेतलेले आणि नंतर परत अजून एक आंबा घेतला, म्हणजे 7 आंब्याचा हा गर आहे. तर आपण त्याचे साठा घालण्यासाठी पहिला आधी मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं. आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, छान असा आपण आंब्याचा गर आहे ना तो सगळा मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. आणि आता ह्यामध्ये थोडासा अर्धा चमचा तूप घातला आहे. आता आपण हा गर सगळा ह्यामध्ये घालून घेऊया. कढईमध्ये व्यवस्थित असा मी आता हा घालून घेतला आहे. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार साखर घालायची. आंबा तसा खूप चांगला आहे, गावावरून आणलेला आंबा आहे, त्याच्यामुळे मी ह्यामध्ये वेलची पावडर पण घालणार नाही आहे. छान लागतं, साखर फक्त थोडीशी वापरायची, त्यामुळे कारण थोडासा आंबट गोड असा मस्त असा आंबा आहे, त्यामुळे ह्याचे साठा पण असा साखर थोडीशी वापरून खूप छान होतं. आता ह्यामध्ये ही साखर अशी आपण विरघळू देऊया.
आणि छान असं थोडंसं घट्ट होऊ द्यायचं, जास्त असं नाही. तुम्ही कच्चं पण असं जरी हे करून मिक्सरला थोडी ते साखर वाटून केलं तरी चालतं. आणि आता हे मी थोडं गरम करून घेते. हे बघा, साखर विरघळेपर्यंत आणि ह्यातला जो पाण्याचा अंश आहे ना तो आपला थोडा सुकेपर्यंत मी आता हे व्यवस्थित असं घट्ट होऊ दिलं. बघा किती पातळ होतं हे, आता घट्ट झालं आहे छान असं. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता जास्त घट्ट नाही करायचं, इतकंच घट्ट बस, जेणेकरून पाण्याचा अंश असतो तो सुकला जातो. आता आपण गॅस बंद करून साठा घालायला घेऊया. आता आपण इथे आणून ठेवलं आहे, व्यवस्थित हे झालं आहे. आता आपल्याला ताटाला तूप लावून घ्यायचं, तेल नाही लावायचं. तेलाने कसं होतं माहिती आहे, तुमची आंबा पोळी वर्षभर राहणार नाही, खवट होणार. त्याच्यामुळे तेलाचा वापर करू नका. आणि तुपामुळे एक छान असा सुगंध पण येतो आपल्या. मी म्हणून थोडंसं मी पुरणपोळी ह्याच्यामध्ये आंब्याच्या रसामध्ये पण बघा गरम होताना तूप घालून घेतलं आणि मी अशीच करते दरवर्षी. आता हे आपण व्यवस्थित असं ताटाला तूप लावून घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, तर ह्यामध्ये मी आधी एक आणि अर्धा चमचा घालून घेते. मग आपल्याला आवश्यकतेनुसार अजून घालायचं वाटलं तर आपण अजून घालायचं. हे बघा, तर अजून थोडंसं घालते. आपल्याला जास्त अशी जाड करायची नाही आहे, पातळच करायची आहे. पातळ केल्यामुळे काय माहिती आहे, लवकर सुकली जाते. हे बघा, तूप लावल्याने कसं बघा व्यवस्थित असं ते ताटाला व्यवस्थित असं होऊन जातं. हे बघा, आता अशा प्रकारे मी बाकीच्या ज्या आहेत त्या पण घालून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे ताटाला लावून घ्यायचं आणि जाड नाही करायचं, पातळच करायचं. हे बघा मंडळी, छोट्या मोठ्या ताटामध्ये आता ही मी सर्व साटं सकाळीच करायला घेतली आहे. दुपारी माझ्या बाल्कनीमध्ये ऊन येतं, त्यामुळे काय माहिती आपल्याला जर कडक हवी असेल, जशी हवी असेल तर 2-3 दिवस उन्हामध्ये ही सुकवून घ्यायची. आता हे मी उन्हामध्ये सुकवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मग भेटते. हे बघा, दुसरा दिवस सकाळ आहे. हे आपण असं सुरीने साईडने हे करून घ्यायचं. थोडं थोडं सुरीने केलं तरी थोडं थोडं साईडचं हे होतं, तुटल्यासारखं होतं. अलगद केलं तरी पण तसंच होतं. हे बघा, अशा प्रकारे उतरून घ्यायचं. हे बघा किती पातळ झाली आहे. आणि परत अजून मला ती कडक करायची आहे, त्यामुळे पुन्हा ती उन्हात सुकत घालणार. हे बघा, हे बघा, तूप लावलं ना काय बघा असं अलगद उतरलं जातं. हे बघा, मोठ्या ताटातली ती छोट्या ताटात, अशा प्रकारे. आणि आपल्याला कडक करायची, नरम करायची तर तुम्ही असं एवढं आहे दुसऱ्या दिवशी पण तुम्ही कापून ठेवू शकता. आता ही मला कडक करायची आहे, त्यामुळे मी अजून सुकवणार. हे बघा, चला तर पूर्ण सुकल्यावर भेटूया. हे बघा मंडळी, आपले छान असं हे बघा आपला आंब्याचा साठा तयार झालेला आहे. म्हणजे आंबा पोळी मस्त अशी. अजून तुम्हाला कडक हवी असेल तरी तुम्ही अजून कडक करू शकता. छोट्या मोठ्या अशा सर्व झालेल्या आहेत. आणि आपल्याला आता ते कशा ठेवायचे ते मी तुम्हाला दाखवते. समजा असं जोडून आहे ना, तुम्ही कापून पण ठेवू शकता किंवा असं प्रकारे करून, हे बघा अशा प्रकारे करून अख्खी पिशवीमध्ये पण ठेवू शकता किंवा अशा प्रकारे अशी कापून पण ठेवू शकता. आणि ती अजून सुकली जाणार तुम्ही बाहेर. आणि मला अजून एक मी हे 3च दिवसात सुकवलं आहे, अजून जास्त सुकवलं तर अजून कडक होऊन जाणार. हे बघा अशा प्रकारे आपण आता ही आंबा पोळी ह्यामध्ये अशी ठेवून द्यायची. म्हणजे आपल्याला कसं थोडं थोडं खायचं झालं ना तर एक एक तुकडा उचलायला, अख्खी पोळी ठेवली तर मग ती तोडायची अशी तशी होऊन जाते. त्याच्यामुळे काय माहिती आहे, अशा प्रकारे कापून ठेवायची. आता बघा ही अशी जरी अख्खी ठेवली तरी तुम्ही चालून जाते. विकायला तरी बाजारात बघा अशा पोळ्या पिशवीमध्ये असतात. एक पोळी 100 रुपये अशा मोठ्यातली वगैरे किंवा 80 रुपये अशा प्रकारे पोळी असते. अशा मी काही पोळ्या, आणि बघा आता पाऊस आपल्याला दगा देतो आहे, त्याच्यामुळे मला अशा पोळ्या आता काढायला होणार, तरी पण मी काढणारच, एवढ्याशा ह्यांनी होत नाही. आपल्याला निदान 2-3 महिने तरी खायला मिळायला पाहिजे. त्यामुळे मी अशा हळूहळू आता पावसाने पण आज जरा दगा दिला आहे, त्याच्यामुळे थोड्या थोड्या अशा आंबा पोळ्या काढून गेल्या. खूप छान लागतात. तुम्ही अशा 3च दिवस जर ऊन असेल ना तर 3च दिवस आपल्याला सुकायला लागतात. त्यामुळे अशा मी त्या सर्व काढून पिशवीमध्ये पॅकिंग करणार. आणि आपण पण नक्की अशा प्रकारे ह्या आंबा पोळ्या करा, खूप छान लागतात. आणि तुम्हाला वर्षभर पण टिकवता येतात, पण आपण खायला लागलो तर वर्षभर कुठे टिकतात, आपण खातच राहतो. त्याच्यामुळे आपण नक्की अशा प्रकारे आंबा पोळ्या करा आणि खा आणि मस्त राहा. हे बघा असे छान होतात.
हे बघा, छोट्या पिशवीमध्ये पण ठेवता येतं, मोठ्या पिशवीमध्ये पण ठेवता येतं. अशा प्रकारे ठेवलं ना, आता एक पिशवी आपण घेतली, खाल्ली की झाली, एकावर एक ठेवणार, मग ते चिकटणार. त्याच्यामुळे अशा जरी तुम्ही ठेवलात ना तरी चालेल. आणि अशा भरपूर अशा आपण केल्या तर आता समजा अजून काय मे महिना आहे, पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, तरी आपण अशा आंबापोळी नक्की करा. पाऊस आला गेला तरी घरामध्ये पण थोडं पंख्याखाली सुकलं जातं आणि जर ऊन आलं का मग उन्हात परत सुकवायचं. अशा प्रकारे आपण नक्की आंबापोळी करा. हे बघा मंडळी, मी छान असं आपणास आंब्याचा साठा म्हणजेच आंबापोळी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.